नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण परत आलो आहे आपल्या अ, अद्रक या पिकामध्ये. आपण मागील काही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं होतं की आपली अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि अ, अ, त्यामध्ये आपण अद्रक लावलेली. मागील दोन तीन व्हिडिओमध्ये आपण हे बघितलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही ह्या अद्रकीमध्ये अ, अर्धा एकरामध्ये एक अ, मक्का प्लस अद्रक हे दोन्ही पिकं आम्ही याच्यात घेतले. हे मक्का लावून जवळपास आम्हाला आता दोन महिने कंप्लीट झालेले आणि आता अ, ही तुरे म्हणजे तुरे टाकण्याच्या एक अ, स्टेजमध्ये आज अ, आहे आणि अद्रक आज आतापर्यंत आम्ही काढलेली नाही. काल दोन दिवसापासून थोडं वातावरण हे खराब झालेलं आहे आणि त्यामुळेच अ, पाऊस आमच्याकडे हे अ, काल आणि परवा दोन दिवसापासून पडतो आहे. इजाचा कडकडाट प- भरपूर होतो आहे. हे बघा. अद्रकसुद्धा आता ही काढण्यासाठी आलेले, परंतु मार्केटमध्ये त्याला व्यवस्थित भाव नसल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही थोडं अ, थांबलेलो आहे. हे बघा. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आज अ, अद्रकीचा भाव हा एकवीसशे बावीसशेपर्यंत फ्रेश माल जर म्हणजे चांगला माल नंबर वन क्वालिटीचा जर माल असेल तर एकवीसशे बावीसशे रुपये हा आमच्या संभाजीनगर तसेच जालना या दोन जिल्ह्यामध्ये चालू आहे. अ, आणि सड वगैरे लागले असेल तर पाचशे रुपये पर क्विंटल अ, ही रेट सध्या आता मार्केटमध्ये चालू आहे. अ, मागील काही दिवसापासून म्हणजे सात आठ दिवसापासून अ, जे अद्रकीचे मार्केट भाव आहे तो थोडा डाऊन झालेला आहे, शंभर दोनशे रुपयेने कमी झालेला आहे. कारण मागील काही दिवसामध्ये जवळपास अ, अ, पंचवीसशेपर्यंत हे अद्रक गेली होती. अ, तसेच हे वातावरणाचा थोडा परिणाम असल्यामुळे हे सुद्धा हे दोन एकशे रुपयाने भाव कमी झालेले आहे. तरी चांगला माल जर असेल तर व्यापारी एकवीसशे बावीसशेपर्यंत सध्या माल हा घेत आहे. अ, बेणं काढण्यासाठी आता योग्य वेळ आहे. अ, आम्हालासुद्धा आता हे चार ते पाच ते वातावरण जरा चांगलं क्लिअर झाल्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये आम्हाला हे बे अद्रक तसेच बेणं बेण्यासाठी अद्रकसुद्धा काढणे. ज्या कोणा शेतकऱ्यांना अद्रकीसाठी बेणं लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ही कंदकूज अजिबात या प्लॉटमध्ये नाही आहे. हे बघा, अद्रक एक नंबर आहे, पूर्ण परिपक्व अशी झालेली आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना जर अद्रकीसाठी बियाणं लागत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगावे. आता ही एक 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 बघा, आता हिला कोंब येण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता लवकरात लवकरात काढणं काढणं लागणार आहे. कारण यामध्ये जर कोंब आले नंतर आपण हे काढायला गेलो तर हे कोंब मुडणार आणि पुढच्या वेळेस आपण जी लागवड करणार त्यावेळेस हे आपल्याला कोंब मोडल्यामुळे कोंब मोडल्यामुळे ते जरा बेणं असं म्हणावं तसं त्याचं जर्मिनेशन नसतं राहत, जर्मिनेशन कमी होतो. हे बघा, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आता मक्कामध्ये जर अद्रक लावली तुम्ही तर हे शेतकरी आपलं व्यापारी काढून घेतात का? हो, तर व्यापारी काढता पण एक पंचवीस पन्नास रुपयांनी थोडं स्वस्त घेता आणि त्या मक्कामधून सुद्धाही काही हानी न करता, म्हणजे मक्काला काही मोडतोड न करता सुद्धा ते आपले अद्रक काढून देतात. हे बघा, यामध्ये मक्का लावण्याचं एकमेव कारण म्हणजे उन्हाळ्यामध्ये टेम्पे टेम्परेचर खूप असतं, त्यामुळे अद्रकीला जे व सावली असा सावली हवी असते, त्यासाठी जे आपण ही मक्का लावतो. आणि दुसरं कारण म्हणजे जे मार्केटमध्ये अद्रकीचे रेट कमी झाले, त्यामुळेच आपण एक दुय्यम आपलं उत्पन्न, दुय्यम त्याचा खर्च नाही होऊन दुय्यम एक उत्पन्न निर्माण होईल यासाठी आपण या अद्रकमध्ये मक्का ही लागवड केली होती. आणि ते आज जवळपास तुरे फेकण्याच्या स्टेजमध्ये आहे आणि एक दीड ते दो दीड महिन्यामध्ये हार्वेस्ट होऊन जाईल आणि आपले अद्रकहीसुद्धा निघेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या एरियामध्ये अद्रकीचे भाव हे किती चालू आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा, त्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. धन्यवाद.